नेमका आवाज कुणाचा होणार?
मी काल माझ्या माहितीनुसार याच्यावरती बोललेलो आहे, कारण आता परिस्थिती अशी आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला अधिकृत shivsena म्हणून माननीय केंद्रीय निवडणूक आयोगानं मान्यता दिलेली आहे आणि शिवसेनेचा अधिकृत धनुष्यबाण हे चिन्ह सुद्धा घटनेनं घटनेनं कायद्यानं जो अधिकार निवड केंद्रीय निवडणूक आयोगाला दिलेला आहे त्यांनी सुद्धा धनुष्यबाणाचं चिन्ह हे आम्हाला दिलेलं आहे. शिवतीर्थावरती ही शिवसेनेची शिवसेनेचा दसरा मेळावा होत असतो. ज्यांची shivsena, ज्यांचा धनुष्यबाण त्यांचा दसरा मेळावा हे सूत्र आहे आणि त्यामुळं आम्ही हे सगळे माननीय केंद्रीय निवडणूक आयोगाचं निकालपत्र, या संदर्भातले असणारे सगळे आमच्याकडचे पुरावे आणि रितसर पक्षाची विनंती महानगरपालिका प्रशासनाला ही आम्ही फार अगोदरच मुंबई महानगरपालिका प्रशासनाकडे लिखित स्वरूपामध्ये केलेली आहे. आता आमचं मत असं आहे की हे सगळं पाहिल्यानंतर नक्कीच स्थानिक महानगरपालिका प्रशासन हे माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेलाच दसरा मेळावा हा शिवतीर्थावर घेण्याची परवानगी देईल असा आम्हाला विश्वास आहे.
सर, आपण जर बघितलं तर राज्यात मोठ्या प्रमाणात दंगली होण्याची शक्यता आहे अशा प्रकारचं वक्तव्य भास्कर जाधव यांनी केलेलं आहे. कोल्हापूरच्या प्रकारानंतर राज्यात दंगली घडवल्या जाऊ शकतात असं वक्तव्य केलं आहे आणि सोबत ते स्वतःहून शांततेचं आवाहन देखील करतायत.
नाही नाही बरं का, माझं तर स्पष्ट मत आहे, आमदार माननीय भास्कर जाधवांच्याकडे जर अशी काय माहिती असेल कुठं दंगली होणार आहेत, कोण दंगली भडकवणार आहे, दंगली भडकवण्याचं कोणाचं प्लॅनिंग सुरू आहे, याची जर काही कल्पना, याची जर काय माहिती, ज्या अर्थी त्यांनी हे वक्तव्य केले त्या अर्थी त्यांच्याकडे काहीतरी माहिती आहे, त्यांनी ही माहिती शासनाकडे द्यावी, त्यांनी ही माहिती पोलीस प्रशासनाकडे द्यावी आणि निश्चितपणे या बाबतीत, कारण दंगली होऊ नयेत हे प्रत्येकाचं मत असतं, कुणाचं आहे, महाराष्ट्रातल्या सामान्य व्यक्तीचं सुद्धा हे मत आहे की महाराष्ट्रामध्ये शांतता आणली पाहिजे. पण एक माजी राज्यमंत्री राहिलेल्या, आता विद्यमान आमदार असणाऱ्या श्री भास्कर जाधव यांच्यासारख्या व्यक्तीकडे जर असं वक्तव्य त्यांनी केलं, त्यांच्याकडे जर काही माहिती असेल तर मी असं सुद्धा म्हणेन की पोलिसांनी सुद्धा त्यांना चौकशीला बोलवलं पाहिजे की तुम्ही कुठल्या आधारे ही वक्तव्य केलेलं आहे, तुमच्याकडे काय माहिती आहे, मग तुम्ही ती माहिती लपवताय का, तुम्ही द्या ना पोलिसांकडे. तुमच्याकडे जर काही त्याच्या बाबतीतली अधिकृत माहिती असेल किंवा तुमच्याकडे काही कुणी बोललं असेल तर तुम्ही आमच्या पोलीस प्रशासनाकडे द्या, पोलीस प्रशासन त्याची चौकशी करेल आणि नक्कीच ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत पुढे होणाऱ्या दंगली थांबवायसाठी त्या नक्की आमचं प्रशासन करेल. पण भास्कर जाधवांनी असं वक्तव्य करून, प्रक्षुब्ध वक्तव्य करून विनाकारण संभ्रम निर्माण महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात करू नये.
आपण जर बघितलं तर राहुल नार्वेकर यांच्यावरती दबाव असल्याचं ते स्वतःच म्हटले.
अनेक माध्यमातून माझ्या राहुल नार्वेकर म्हटले विधानसभा अध्यक्ष, अनेक माध्यमातून निर्णयांसाठी माझ्यावरती दबाव येत आहे, मात्र मी नियमात राहूनच आमदार अपात्रतेसंदर्भात निर्णय घेईन.
कोण म्हटलं? नाही, माननीय विधानसभा अध्यक्ष महोदयांचं माझ्यावर दबाव येत आहे हे वक्तव्य मी ऐकलेलं नाही. त्यांचा कदाचित म्हणण्याचा असा उद्देश असेल की माध्यमं सातत्यानं बातम्या चालवत आहेत की विधानसभा अध्यक्ष काय भूमिका घेणार, विधानसभा अध्यक्ष काय निर्णय देणार, विधानसभा अध्यक्ष महोदय कधी निर्णय देणार, याचा कदाचित त्यांना संदर्भ द्यायचा असेल, पण मी ते ऐकलेलं नाही वक्तव्य. त्यामुळं जे पीठासीन अधिकारी आहेत, जे न्यायपीठावरती बसलेले आहेत, त्यांनी केलेलं वक्तव्य न ऐकता त्याच्यावरती भाष्य करणं योग्य नाही. परंतु माननीय विधानसभा अध्यक्ष हे जर म्हटले असतील की मी नियमातल्या, कायद्यातल्या, घटनेतल्या सगळ्या तरतुदी तपासून मी निर्णय घेईन, तर हे म्हणणं नियमाला धरून आहे, कायद्याला धरून आहे, घटनेला धरून आहे आणि नॅचरल जस्टिसच्या प्रणालीला धरून आहे. त्यामुळे नक्कीच आम्हाला सुद्धा विश्वास आहे की मान्य विधानसभा अध्यक्ष महोदय हे प्रतितयश वकील आहेत, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे न्यायपीठाचे ते प्रमुख आहेत. त्यामुळे दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर, कागदपत्र तपासल्यानंतर, पुरावे पाहिल्यानंतर सत्याच्या बाजूचाच निकाल हे माननीय विधानसभा अध्यक्ष महोदय देतील असा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे.
आपल्यासोबत आता राष्ट्रवादीला सहभागी होऊन सत्तेत तीन महिने झालेले आहेत आणि पालकमंत्री पदाचा तिढा हा अद्याप कायम आहे. यावरूनच अजितदादा नाराज असल्याची देखील चर्चा ही सर्वत्र आहे. नेमकं काय कारण आहे? काल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे दिल्ली देखील करून आलेले आहेत. दादा काल कॅबिनेटला नव्हते. खरंच दादा नाराज आहेत का? काय आपण?
ह्या बातम्या तुम्ही माध्यमांनीच चालवलेल्या आहेत. सांगा मला, एका सामान्य व्यक्तीने तरी rashtravadi congress पक्षातल्या कधी काल वक्तव्य केलं का हो की माननीय अजितदादा नाराज आहेत? rashtravadi काँग्रेसच्या कुठल्या माननीय मंत्री महोदयांनी, माननीय आमदार महोदयांनी, त्यांच्या पक्षाच्या माननीय पदाधिकाऱ्यांनी, उलट rashtravadi congress पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांनी काल सांगितलं की प्रकृती ठीक नसल्यामुळं माननीय दादा काल कॅबिनेटच्या बैठकीला येऊ शकले नाहीत. आणि rashtravadi congress पक्षाच्या आमदार मंत्री महोदयांची जी नेहमी त्यांची बैठक, मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांच्या निवासस्थानी असते, तब्येत ठीक नसल्यामुळं काल दादा त्या बैठकीला नव्हते, पण आमदार महोदय आलेले आहेत, मंत्री महोदय आलेले आहेत, नेहमी होणारी दर आठवड्याची बैठक व्हायला पाहिजे म्हणून माननीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांनी ती बैठक घेतली. मान्य दादा कुठेही नाराज नाहीत. मी वेळोवेळी सांगतोय की शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि दादा हे एका विचारानं काम करतायत आणि माननीय modi साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, राज्याला प्रगतीच्या बाबतीत महाराष्ट्र हे देशातलं एक नंबरचं राज्य करण्यासाठी या तिन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली शासन काम करते. त्यामुळे याच्यामध्ये कुठलाही घटक आणि कुणीही याच्यामध्ये नाराज नाही.
देसाई साहेब, काल मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी डीसीएम फडणवीस साहेब अमित शहांना भेटले.
त्या भेटीमध्ये असंच माहिती उपलब्ध होती की काही दुरावे असतील, अंतर्गत कल असेल, तर त्यामुळे सरकारची प्रतिमा मलिन होऊन देऊ नका अशा स्वरूपाच्या काही सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. असं वास्तविक होताना दिसून येतं का? कारण की कुठे ना कुठेतरी सरकार वेगवेगळ्या मुद्द्यांवरनं बदनाम होताना दिसतंय. आरक्षणाचा मुद्दा असेल, असे अनेक मुद्दे जे आहेत ते अडचणीचे ठरत आहेत सरकारच्या.
माननीय शिंदे साहेबांची, माननीय फडणवीस साहेबांची, माननीय अमित शाह साहेबांच्या बरोबर काय चर्चा झाली याची आम्हाला कोणालाही कल्पना नाही. ते दिल्लीमध्ये भेटले, आम्ही मुंबईमध्ये आहोत आणि अजूनही आज आमची माननीय सी एम साहेबांच्या बरोबर भेट झालेली नाही. त्यामुळे जोपर्यंत आमची माननीय शिंदे साहेबांची समक्ष भेट होत नाही आणि जी काही चर्चा समजा त्यांच्यामध्ये झाली असेल त्याच्या बाबतीत आमचं बोलणं होत नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. पण शासनाची प्रतिमा मलिन होती हे आपलं म्हणणं चुकीचं आहे, हे बरोबर नाही. एखादा दुसरा इन्सिडन्स अनावधानानं दुर्दैवानं काही घडला पण त्याच्यामध्ये तातडीनं आम्ही उपाययोजना करण्याचा प्रयत्न केला. मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, धनगर समाजाचं आरक्षण असेल, याच्या बाबतीत एक टाइम बाउंड कार्यक्रम सरकारनं ठरवलेला आहे. दोन्ही तिन्ही आंदोलनांच्या वेळी म्हणजे मराठा आरक्षणाच्या वेळी तर माननीय शिंदे साहेब स्वतः जरांगे पाटील साहेबांना भेटले. त्याच्यानंतर ओबीसी आरक्षणाच्या बाबतीत स्वतः माननीय फडणवीस साहेब ते आंदोलन करताना भेटले. धनगर समाजाचं आरक्षण माझ्या जिल्ह्यामध्ये दहिवडीला होतं, मी स्वतः त्या ठिकाणी गेलो आणि या सगळ्या आंदोलनकर्त्यांबरोबर, या सगळ्या समाज कार्यकर्त्यांच्या बरोबर आमची चर्चा झाली आणि नक्की सकारात्मक यातनं मार्ग काढण्याचे राज्य सरकार स्तरावर, उच्च स्तरावरती आणि गतीनं हे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे सरकार आपली प्रतिमा बिलकुल मलिन होऊ देणार नाही, मलिन प्रतिमा झालेली नाही. उलट विकास कामांच्या बाबतीत आम्ही पुढे चाललेलो आहे. आनंदाचा शिधा गेल्या वर्षी गणपतीत आपण देऊ शकलो नव्हतो, गेल्या वर्षी गणपतीत दिला, दिवाळीत दिला, या वर्षी सुद्धा गणपतीत दिला. आता दिवाळीत या वर्षी दोन आयटम ज्यादा वाढवून आपण आनंदाचा शिधा देतोय. शेतकऱ्यांचे प्रश्न आपण सोडवतोय, विजेचे प्रश्न बारा तास किमान शेतकऱ्याला वीज मिळाली पाहिजे त्याच्यासाठीच आपला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम सुरू आहे. कौशल्य विकासाच्या मार्फत युवा तरुणांना रोजगार देऊन त्यांना सेल्फ स्वतःच्या पायावर उभं करण्याचं कौशल्य विकास खात्यामार्फत मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं काम करतोय. सरकार निश्चितपणे आपली जबाबदारी यशस्वीपणानं पार पाडतंय. केवळ विरोधक टीका करतात, ज्यांनी अडीच वर्ष त्यांच्या हातात सत्ता असताना काही केलं नाही ती मंडळी आम्ही ज्या गोष्टी करतोय त्याच्याकडे आता बोट दाखवतायत. पण अशा विरोधी पक्षाने केलेल्या टीकेवरती निश्चित महाराष्ट्रातली जनता विश्वास ठेवणार नाही. ज्या वेगानं, ज्या गतीनं माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय, महाराष्ट्रातली जनता निश्चितपणे या चांगल्या कामाच्या पाठीशी उभी राहील.
सर, दुसरीकडे मनसे अध्यक्ष rajthakare यांनी सरकारच्या विरोधात हा.
काल सुप्रिया सुळे देखील म्हणाल्या की सर काल सुप्रिया सुळे देखील म्हणाल्या की तीन इंजिन मधलं एक इंजिन नाराज आहे. कसं पाहता दादाच्या नाराजीवरती आता विरोधक टीका करत आहेत सातत्याने.
आता मान्य सुप्रियाताईंना कोणी सांगितलं की दादा नाराज आहेत?
त्यामुळं मी मगाशी सुद्धा म्हटलं की तटकरे साहेब जे प्रदेशाध्यक्ष आहेत rashtravadi congress पक्षाचे, त्यांनी स्वतः सांगितलेले की कुणीही नाराज नाही, केवळ प्रकृती ठीक नसल्यामुळं मान्य दादा काल मंत्रिमंडळ बैठकीला आले नाहीत आणि rashtravadi congress पक्षाचे असताना आमदार मंत्र्यांच्या बैठकीत सुद्धा ते प्रकृतीच्या कारणामुळं उपस्थित राहिले नाहीत. त्याचा अर्थ दादा नाराज आहेत असा काढायचा आणि गैरसमज पसरवायचा मान्य सुप्रियाताईंचं हे वक्तव्य योग्य नाही. मी म्हणतोय, परत परत सांगतोय, आमच्या महायुतीमध्ये कोणीही नाराज नाही, नाराज राहणार देखील नाही.
पण कुठेतरी भाजप आणि भाजप.
rajthakare राज ठाकरेंनी टीका केलेली आहे. ते म्हणतात की तीन पक्ष सरकारमध्ये ठणठणीत आहेत, मात्र महाराष्ट्र आजारी आहेत. नांदेडच्या घटनेनंतर त्यांनी सूर आवळलाय सरकारच्या विरोधात.
नांदेडची घटना ही दुर्दैवी आहे, त्याच्याबद्दल काल मान्य सीएम साहेबांनी, डीसीएम साहेबांनी दुःख सुद्धा व्यक्त केलेलं आहे. तातडीनं काल नांदेड जिल्ह्याचे मान्य पालकमंत्री गिरीश महाजन साहेब, वैद्यकीय शिक्षण विभागाचे मंत्री माननीय मुश्रीफ साहेब हे दोघंही काल तातडीनं नांदेडला गेले, संपूर्ण तिथली पाहणी केली, तिथं चौकशी समिती गठीत केली आणि त्या चौकशी समितीचा जो अहवाल येईल त्याप्रमाणे कारवाई करू हे काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळं घडलेली घटना ही दुःखदायकच आहे, परंतु अशा घटना परत घडू नयेत यासाठी सर्व उपाययोजना प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना करण्याच्या सूचना कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत आणि त्या दृष्टीनं आरोग्य सुविधा अधिक बळकट करण्यासाठी आम्ही सगळे पालकमंत्री प्रयत्नशील आहोत.
हेमंत पाटील यांनी काल जे डीनला बाथरूम करायला लावलं त्याबद्दल कुठेतरी आज अल्ट्रासिटीचा गुन्हा सुद्धा दाखल झाला आहे आणि सर्व स्तरातून याचा निषेध होतोय, कसं पाहता?
नाही, मी याच्या बाबतीतली माहिती घेण्याचा प्रयत्न केला. <clears throat> माझ्या माहितीनुसार खासदार हेमंत पाटील साहेब हे त्या दवाखान्याची पाहणी करायला गेले होते. एकदम रुग्ण दगावल्यानंतर तिथं काय असुविधा आहेत, तातडीनं काय उपाययोजना कराव्या लागतील यासाठी एक लोकप्रतिनिधी म्हणून ते त्या ठिकाणी गेलेले होते. आता जो घडलेला प्रकार आहे त्याच्या बाबतीत माननीय खासदार हेमंत पाटील साहेबांची माझं बोलणं झालेलं नाही, परंतु मी त्यांच्याशी बोलतो. त्यांचा तिथं व्हिजिट देण्यापाठीमागचा किंवा त्या दवाखान्यात दवाखान्याला दवाखान्यामध्ये जाण्यापाठीमागचा हाच उद्देश होता की तातडीनं काय उपाययोजना करून पूर्वपदावरती त्या दवाखान्यातली परिस्थिती आणण्यासाठी काय करावं लागेल या सहानुभूतीपोटी माननीय खासदार हेमंत पाटील साहेब तिथं गेलेले होते. परंतु तिथं जर काय अनावधानानं असा प्रकार घडला असेल तर मी खासदार साहेबांशी बोलतो त्या बाबतीत. ओके, धन्यवाद, thank you.
Thank you.